चंद्रपूर बल्लारपूर मार्गावरील पार्श्वनाथ पेट्रोल पंपावर बंदूकधारी दरोडेखोरांकडून लूटमारीचा प्रयत्न झाल्याची बाब उघडकीस आली आहे. दरोडेखोरांचा हा प्रयत्न सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून ऐन वेळेवर पेट्रोल भरण्यासाठी आलेल्या स्कॉर्पिओ गाडीमुळे या ठिकाणी मोठी दुर्घटना टळली. या प्रकरणी रामनगर पोलिसात गुन्हा नोंद झाला असून पोलिसांनी सीसीटीव्हीतील फुटेजवरून या घटनेचा पुढील तपास सुरू केला आहे. मात्र या घटनेच्या उजेडानंतर पोलीस प्रशासनाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. चंद्रपूर बल्लारपूर मार्गावर राकेश व पियुष जैन यांच्या मालकीचा पार्श्वनाथ पेट्रोल पंप आहे. नियम नियमानुसार या पेट्रोल पंपावरील का कामगार रात्री बारापर्यंत वाजतापर्यंत पेट्रोल पंप बंद करून झोपण्याच्या तयारीत होते, तर चौकीदार आणि काही कामगार पंपाजवळ चर्चा करीत होते. याच दरम्यान चेहऱ्यावर रुमाल बांधून असलेले तीन युवक त्यांच्याजवळ आले आणि बंदुकीचा धाक दाखवून पैशाची शोधाशोध सुरू केली. एकानं कामगारांच्या खिशातून पैसे काढण्याचा प्रयत्न केला. याचवेळी एक गाडी पेट्रोल पंपच्या दिशेनं वळली. नेमकी हीच संधी हेरून कामगारानं पोलीस पोलीस म्हणून आरडाओरड सुरू केली. पण मुळात ही स्कॉर्पिओ गाडी डिझेल भरण्यासाठी पेट्रोल पंपावर आली होती. परंतु घाबरलेल्या बुरखाधारी दरोडेखोरांनी पोलिसांचीच गाडी असल्याचा धसका घेत तेथून पळ काढला आणि काही वेळ त्यांच्या कब्जात असलेला कामगार व चौकीदारांनी सुटकेचा श्वास घेतला. दरोडेखोरांच्या पलायनानंतर याबाबतची माहिती पेट्रोल पंप मालक जैन यांना देण्यात आली. त्यानुसार जैन यांनी पेट्रोल पंपावर पोहोचून सीटी सीसीटीव्हीची तपासणी केली असता त्यात दरोडेखोरांचा लुटमारीचा प्रयत्न कैद झाल्याचं दिसून आलं. त्यानंतर त्यांनी रामनगर पोलिसात या घटनेची माहिती दिली. त्यानुसार पोलिसांनीही लगेच घटनास्थळ गाठून सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतले. दरोडेखोरांविरुद्ध लुटमारीचा गुन्हा नोंद केला. या घटनेचा पुढील तपास आता रामनगर पोलीस करीत आहे.